गर परिषदेतर्फे राष्ट्रवादी पक्ष अजित पवार गट त्या पक्षामार्फत सर्व जागेवरच्या उमेदवाराचे अर्ज आपण दाखल केलेले आहेत त्याचबरोबर सर्व उमेदवाराचे एमी फॉर्मसुद्धा आपण वेळेत दाखल केले आहेत त्याची पोटसुद्धा घेतलेली आहे आमचं पॅनल हे परिपूर्ण आणि अतिशय चांगलं पॅनल आपण उभा केलेलं आहे आमच्या आमच्याविरोधात कुठलं जरी पॅनल आलं तर त्या सर्वांगीण विकासासाठी आमचं पॅनल शंभर टक्के विजयी होईल याची आम्हाला खात्री झालेली आहे त्यामुळे आपण अतिशय व्यवस्थितपणे ह्या पॅनलला पाठिंबा देण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे सुद्धा आपल्याला पाठिंबा दिलेला आहे त्याचप्रमाणे बसपा बहुजन समाज पार्टी यांच्या नेत्यांनीसुद्धा आमच्या या पॅनलला पाठिंबा दिलेला आहे आणखीन काही लोक पार्ट्या आम्हाला पाठिंबा देण्याच्या मानसिक आवस्थित आहे याचा अर्थच असा आहे की आमच्या पॅनलची विजयी गौड त्या दिशेनं चालू आहे त्यामुळे बरेच लोकं आम्हाला पाठिंबा देऊन आशीर्वाद देत आहेत त्या सर्वाला आम्ही मनापासून धन्यवाद देतो आणि तुम्हाला विजयाची खात्री देतो आता जत नगर संदर्भात साहेबांनी विस्तारित बोललेले आहेत सर्व रचना अतिशय पूर्ण झालेल्या आहेत सर्व प्रभागात परिपूर्ण पॅनल झालेले आहे आणि तो बाळासाहेब ठाकरे असतील इतर सुद्धा आम्हाला मोठ्या प्रमाणात पाठिंबा आहेत आणि सुरेश शिंदे सरकार आमचे नगराध्यक्ष उमेदवार अतिशय मन मिळावू आणि अतिशय या जग शहरातील प्रत्येक वार्डातील प्रत्येक ठिकाणचे अभ्यास असलेले आमच्याकडे एक अभ्यासू आणि एक विजन असलेले उमेदवार आहेत आणि आदरणीय जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि अजितदादा गट हे अतिशय सक्षमपणे निवडणूक जिंकणार आहे याची विश्वास देतो आणि सुद्धा आपण खूप चांगल्या पद्धतीने जी काय विकास कामं राहिलेला ते सगळं पूर्णपणाची खात्री देतो जगताप साहेब आहे राष्ट्रवादीचे आमचे अध्यक्ष पवारसाहेब जगता साहेब जिल्हा नाव गटाचे अध्यक्ष त्याचबरोबर वसोपंचे अध्यक्ष हे आमच्याबरोबर आहेत आणि साहेबांच्या नेतृत्वाखाली पूर्णच्या पूर्ण देवीसाठी केक असा आपण अनुभबा केलेला आहे अतिशय सक्षम असे उमेदवार आम्ही दिलेले आहेत कुठल्या प्रकारचं घालमोट असलेले उमेदवार आम्ही त्यात दिलेले नाहीत हे जत शेल हे सुशिक्षित शैल आहे त्याला कोण माणूस काय कोण काय हे सगळं माहीत आहे त्यामुळे इथली सुज्ञ जनता शून्य मतदार कोणाच्या तरी हातात हा कारभार कोरोनाच्या हातात अजिबात देणार नाहीत गुंडगिरी दहशतवाद जातात अजिबात ही नगरपालिका देणार नाहीत याची गेले तीस पस्तीस वर्ष आम्हाला त्याची खात्री आहे आणि याही वेळेला जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली निश्चितपणानं आम्ही त्याच पद्धतीने लढू चोवीसच्या चोवीस उमेदवार आम्ही निवडून आणू याची खात्री मी आपल्याला देतो इथं जे आमच्या महिला बघण्या असतील किंवा आमचे वयोवर्ग मंडळी असतील या सर्वांना दिलासा देण्याचं काम आम्ही जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली करणार आहोत आमचे नेते आहे अजितदादा पवारसाहेब हे अर्थमंत्री आहेत त्यामुळं लाडक्या बहिणी असतील किंवा बाकीचा जो विकासाचा रथ या नगरपालिकेचा अडकलेला आहे त्याला कुठल्या प्रकारचा निधी कमी पडणार नाही याची ग्वाही जगताप साहेबांच्या वतीने मी आपल्याला देतो हे दे शहर एक अतिशय सुसुंदर असं शहर आपल्याला करायचं आहे हे सुशिक्षित मतदारसंघ असलेलं हे शहर आहे आणि निश्चितपणानं या शहरातल्या आमच्या माता बहिणी असतील भंडारी मंडळी असतील तरुण मित्र असतील निश्चितपणानं आमच्या पाठीशी उभं राहून हे शेर एका चांगल्या कार्यकर्त्याच्या ताब्यात देण्याविषयी त्यांचं निश्चितपणानं आता ठरलेलं आहे त्यामुळं ते आमच्या तेवीसच्या तेवीस अधिक नगराध्यक्ष प्रचंड मतानं निवडून येतील यात कुठल्याही प्रकारची शक्य नाही आहे जगतापसाहेबांनी आम्ही जर सोसायटीचे इलेक्शन लावलं तर तीन साडेतीन वर्षापूर्वी आम्ही तेरा झिरो केलं त्यावेळेला त्यांच्याकडे काँग्रेसकडं एन जी पॅनल होतं आमचंही होतं आम्ही चौदा पंधराशे फरकान आम्ही या शिंदे साहेब खाली आपल्याला जगतापसाहेबांची नेतृत्व खाली त्याचीच पुन्हावरती एवढ्या निश्चितपणानं आम्ही नगरपालिका करू आणि या जत शहराला एक अतिशय चांगल्या पद्धतीचं एक कार्यक्षम असं पॅनल आपण या ठिकाणी देऊ आणि जत शहराचा सर्वांगाण विकास निश्चितपणानं जगताप साहेबांच्या नेतृत्वाला करू